Paneri मधून, हां Paneri मधून घेतलेलं आहे, दादर ठाणे. चालेल का? ती बघता क्षणी हा बोलली, काही तिने असं क्रॉस नाही केलं आणि मी म्हणले ठीक आहे चालेल. हा जो आहे हे पूर्ण धाग्याने केलेलं असतं, ह्याचं रेटही तितकं असण्याचं कारण हे तुम्ही पाहू शकता, एक एक मणी एक एक स्टोन, त्यामुळे वेळ लागते. माझ्याकडं सुद्धा 8 दिवस तरी लागतात, कारण मी त्यांचं काम असेल त्याच्यावरती असतं. तर आत्ता ह्याची फॅशन खूप आहे, खूप छान. मला ते 4 दिवस असं नेहमी सांगतात आणि खूप प्रॅक्टिस असेल, खूप तो व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आत्ता लग्न सराई चालू आहे आणि एंगेजमेंटसाठी, लग्नासाठी आपल्यामध्ये काठापदराच्या साड्यांचं खूप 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 असा मान असतो. तर एक साडी आलेली आहे, कुणाची आहे मी तुम्हाला दाखवते. हे लिहिलेलं तुम्ही पाहत असतील, Paneri मधून, हां Paneri मधून घेतलेलं आहे, दादर ठाणे, तिने दादरमधून घेतलेले आहे. तर ही तुम्हाला साडी कोणती आहे दाखवते. सगळ्यांना आवडते, सगळ्याच्या मनाची आणि आपल्या कपाटात आपल्या साड्यामध्ये एक असायलाच हवी, ती म्हणजे पैठणी. हां, तर ही पैठणी घेतली, ग्रीन, डार्क ग्रीन कलर आहे आणि बॉर्डर आहे. ही सेमी पैठणी आहे, ह्याची नाही आहे, काय बोलतात हातावरती काय बोलतात हात मागायची ती नाही आहे. तर साडी मी तुम्हाला दाखवते, खूप सुंदर दिसते ही पण. I think काहीतरी डिस्काउंट होतं, 9,000 काहीतरी रेट होता, डिस्काउंट करून की 10 असं काहीतरी असं होतं आणि डिस्काउंट करून तिला कमीमध्ये भेटली. तर हे फॉल बिडिंग त्यांनी फक्त पॉलिश करून दिलं कारण वेळ नव्हतं आणि तिला ह्याच्यावरचा ब्लाऊज शिवायचा होता. खूप असा बॉटल ग्रीन कलर आहे, बॉर्डर इतकी सुंदर आहे ह्याची आणि ह्याच्यामध्ये ज्या बुट्ट्या आहेत ओव्हरऑल पूर्ण साडीला अशा बुट्ट्या आहेत आणि हे गोल्डन ह्याच्यामध्ये थोडासा रेड असा मरून रेड असा ह्याच्यामध्ये डॉट आहे. तर अशी ही साडी आहे, तुम्हाला दाखवते, खूप सुंदर दिसते. फॉल बिडिंग मीच केलं आहे आणि तिची आता एंगेजमेंट आहे I think 30 तारखेला आणि मला खूप आग्रहाचं आमंत्रण आहे. बघू जायला जर काय गेले तर तो व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेलच. शक्यतो चान्स कमी वाटतोय कारण लांब पडतं, नागपूर साईडला आहे. तर हे असा ह्याचा पदर आहे, खूप सुंदर ह्याची फिनिशिंग आहे पदराचा आणि डिझाईन. आणि ह्याच्यामध्ये मोराचा जो डिझाईन असतो तो मी तुम्हाला असा दाखवते. हा मल्टी कलरमध्येच येतो, कधीही तुम्ही पाहिलं तर दिसतं का, तर असं आहे. तर त्याला ती बोलते की साडी अजून एकदाही असं स्वतःसाठी घेतलेली नाही आहे. कॉलेजला हे असेल तर आईची किंवा बहिणीची वहिनीची कोणाची तर नेसली असेल, पहिली साडी आहे आणि ब्लाऊज शिवायचा आहे. तर तुम्ही ब्लाऊज खूप परफेक्ट आणि छान शिवता असं मी ऐकले, कारण तिचा म्हणजे ही साडी जिची आहे, जो नवरी आहे, आणि नवरदेव माझ्या ओळखीचा आहे, म्हणजे तुम्ही पाहिलं असेल दिवाळीमध्ये वैष्णवी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसली. तिचा भाऊ तो इथेच राहतो, जॉबला इथंच आहे. तर खूप आग्रहचआमंत्रण आहे त्याचं, बघूया जमलं तर जाणार आहे. एंगेजमेंटला नाही तर लग्नाला तर जावंच लागेल. हे बघा साडीचा काय सुंदर असा गेटअप येतो. तर त्यांनी मला सांगितलं की ही साडी घेतली आहे. आधी वैष्णवीचा फोन आला की मॅडम थोडंसं वर्क करून डिझाईन करून असं तिला ब्लाऊज हवा आहे. म्हणजे ठीक आहे, तिला येऊ दे, आपण पाहूया. तर नवरी स्वतः आली होती इथे माझ्याकडे, कारण तिला डिझाईन स्वतःचं पाहिजे होतं कसं आहे ते, किंवा ऑनलाईन हे सांगितलं तरी चाललं असतं. ती साडी घ्यायला आलीच होती. तर माझ्याकडे आल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की किती सुंदर असा तिचा ब्लाऊजला वर्क करायचं असं ठरलेलं. तिचं एक फिक्स होतं. साडीही तिने असं पाहिलं, तिला हाच घ्यायचा होता. दुकानात गेल्यानंतर ती 5 ते 10 मिनिटात साडी घेतली असेल असं तिने सांगितलं, कारण तिच्या त्या डोक्यात हेच कलर घरच्यांनी सांगितलं असेल हा कलरच लागतो आणि हेच पॅटर्न घ्यायचं आहे. एक दोनच ब्लाऊज घेऊन आले. ब्लाऊज डिझाईन करायला सुद्धा तिने जास्त वेळ लावला नाही. माझ्याकडं कुठल्या वर्कचे आहेत का, तर एक होता जो मी श्राद्धासाठी केलेला आहे, तुम्ही तो ब्लाऊज पाहिला असेल प्रत्यक्षात, आणि तिचे ब्लाउजेस शिवायला आले होते म्हणून मी हा वर्क तिला दाखवला आणि म्हणले हा तुला आले का. ती बघता क्षणी हा बोलली, काही तिने असं क्रॉस नाही केलं. आणि मी म्हणले ठीक आहे चालेल, तुला दाखवते कसं आहे. हा थोडासा असा बोटगळा आहे, कारण का हा मटका गळ्यासारखा येतो, हा मटका गळा आहे तिचा. पण तिला हा मटका गळा मी केलेला नाही, कारण ती खूप बारीक आहे आणि तो गळा तिला बसणारच नाही. तर तिला साधा सिंपल असा राऊंड गळा केलेला आहे आणि वर्क केलेला ब्लाऊज आलेला आहे. कारण तुम्ही नेहमी विचारता की वर्क करून घेताना, तुम्ही करून घेताना, तर मी तुम्हाला वर्कचा जो आहे तो ब्लाऊज दाखवते आता. ऐक मला थोडीशी सर्दी झाली तर इथं नाकाला खाज यायला लागले. तर हा उलट दिसतोय तुम्हाला. सगळ्यात आधी मी तुम्हाला हाताची डिझाईन दाखवते. ह्याला जॉईंट मारायचं आहे, बऱ्यापैकी माप कमी असल्यामुळे हा चालून गेला, नाहीतर इकडं जॉईंट द्यावं लागतं. हा असा फिनिशिंग पहा वर्कचं. आणि हे जे हायलाईट दिले 1 2 3 4 आणि ह्याच्यावरती ही डिझाईन, हे पूर्ण स्लीव आहे 10.5 इंचाचा आणि पूर्ण हे येईल. तर हा असा येईल त्याचा. हे जे आहे तुम्हाला दाखवते मी, कोपऱ्यापर्यंत आहे. तर हा असा येईल. उंची जास्त असल्यामुळे थोडंसं उंच वाटतं मला, पण तो शिवल्यानंतर व्यवस्थित बसेल. हा असा वर्क आहे, खूप सुंदर दिसतो. दुसरा कुठलाही मटेरियल आम्ही ह्याच्यात वापरलेला नाही आहे, कारण दुसरं काही वापरायचं नव्हतं. का ही साडी अगर ती कुठल्याही दुसऱ्या साडीवरचा, हा वर्कचंही मी तुम्हाला एक रिझन सांगते.
हा गोल्डनच आहे, जो बॉर्डर आहे त्याला हे मॅचिंग असं वर्क केलेलं आहे. दुसरी कुठली साडी असेल आपण त्याच्यावरती आपणाला ती मॅच करायचं असेल, समजा रेड कलर डार्क आहे आणि त्याला ग्रीन बॉर्डर आहे तर हे चालेल. पण ह्याच्यात अगर मी मल्टी कलर काय केलं तर दुसऱ्या साडीवरती घालताना थोडंसं व्यवस्थित दिसणार नाही आणि गोल्डन असेल तर कशावरही चालेल. हा हाताचा पार्ट आहे, हा असा आरीवर्कचा. तर ह्या आरीवर्कला रेट काय आहे, तर ह्या आरीवर्कला मी नेहमी ज्यांच्याकडून करून घेते तर नेहमी करतो तर थोडंसं हे असतं डिस्काउंटसारखं, पण ह्याला बाहेर किती आहे मला नाही माहिती, पण मी जिथून घेते तिथे ह्याला 2500 रुपये ह्याचा वर्कचा आहे आणि हे सगळीकडेच आहे, ह्याच्यापेक्षा कमी तुम्हाला कुठेही भेटणार नाही. कारण हा जो आहे हे पूर्ण धाग्याने केलेलं असतं, ह्याचं रेटही तितकं असण्याचं कारण हे तुम्ही पाहू शकता. एक एक मणी एक एक सगळं ते हातावरती बीड्स हे ते सगळं केलेलं असतं. हा असा गळा, गळा डीप आहे आणि हेवी वर्क आहे. हा गळा जितका डीप आहे तितकं त्यांचं डिझाईनही वाढत जातं आणि गळ्याला खूप सुंदर असं सेप दिलेलं आहे. आणि हा समोरच्या भागला समोरची ही पट्टी सेम मॅचिंग केलेलं आहे. तुम्हाला आता आतून दाखवते की हा तुम्हाला कळेल की मशीन आहे की हाताचा आहे. तर हे असं धागा असतो जो गोल्डनचा, जो दिसतच नाही, मण्यांच्या सेम मॅचिंग असतं. तर हे आतून हे तुम्ही पाहू शकता, हे पहा. तर हे पूर्ण हाताचं आहे, कुठंही मशीनचं नाही आहे, हाताने केलेलं आहे, त्यामुळे वेळ लागते. माझ्याकडे सुद्धा 8 दिवस तरी लागतात, कारण मी आठवड्यातून 2 ब्लाउजेस त्यांना पाठवते असं सांगते मी, किंवा एक तर पाठवते असं सांगते. तो सांगायचंही मला शनिवारी किंवा रविवारी त्यांना मेसेज द्यावंच लागतं की ह्या आठवड्यात माझे ब्लाउजेस आहेत, नाहीतर ह्या आठवड्यात माझे ब्लाउजेस नाहीत, कारण ते बांधलेले असतात बऱ्याच ठिकाणी. कारण नेहमी तुम्ही शिवून घेत असाल तर त्यांचं एक हे असतं की ह्या आठवड्यात ह्यांचे ब्लाऊज असतील तर दुसऱ्यांना त्यांना ॲडजस्ट करावा लागतो. आणि आधीपासूनचं फिक्स आहे, आठवड्यातून एक ब्लाऊज तरी मी देते असं मी त्यांना आधी जेव्हा आमची डील झाली तेव्हा सांगितलं होतं. कधी असतं कधी नसतं, पण शक्यतो आठवड्यातून एखादा ब्लाऊज माझ्याकडूनही असतो सीझनमध्ये. सीझन नसेल तर काही नसतात. सीझनमध्ये कधी कधी आठवड्यातून 3-3 4-4 सुद्धा येतात, 3-3 4-4 सुद्धा येतात, पण आधीच सांगितलेलं असतं. पण त्यांचं रेग्युलर करतात, फिनिशिंग खूप चांगली आहे, परत कुठल्याही गोष्टीचं असं त्यांचं तक्रार नसतं. आणि हे जे सांगतात तेच मटेरियल वापरतात, मटेरियल एकदम चांगल्या क्वालिटीचं वापरतात, कारण साडी महागातली असते, त्यात नवरीची असते, सगळे लोक कार्यक्रमाला आलेले असतात. आणि ब्लाऊज साडी जितकी महत्त्वाची आहे ना, ब्लाऊजही तितकाच महत्त्व आहे. तुमची साडी खूप भारी असेल, ब्लाऊज सिम्पल असेल तर त्याचा लुक ठीक आहे, चांगलाच येतो, आधी तसंच होतं. पण हा जरा तुम्ही इतकं भरलेला चांगला असा हात भरून मागे डिझाईन केलेलं काही असं वेगळं असेल ना तर त्याला लुक खूप छान येतो. कारण फोटोग्राफी, शूटिंग, व्हिडिओ हे खूप असतं आता, आणि हे आपल्या आयुष्यभराची आठवण असते. त्यामुळे जे लग्नाच्या नवरे जे ब्रायडल ब्लाउजेस असतात ते खूप असे भरगच्च भरलेले असतात. कमीत कमी स्टार्टअप हा एवढा तरी असतो, ह्याच्यापेक्षा कमी आहे हा, म्हणजे 1500, थोडासा खूप कमी, एखादं थोडीशी ही लाईन येणार, हाताला कुठं फक्त हे जे बोलतात ना, हे क्रॉस नाही करणार, मध्ये बुट्ट्या असतील फक्त, हे हायलाईट करतील, म्हणजे हे खालचं जे आहे ते हायलाईट करतात तेवढंच, ते तेवढाच प्रकार. आता ह्याच्यात हायलाईट केलेले 1 2 3 4 5 आणि ह्या बुट्ट्या आहेत. तर ह्याच्यामध्ये एखादी 2 लाईन घेतील, गळा खूप कमी बारीक असा, कारण जर त्यांचं काम असेल त्याच्यावरती असतं. तर आत्ता ह्याची फॅशन खूप आहे, खूप छान असतं आणि तुम्हाला हे आधी मार्क करून द्यावं लागतं, हा पूर्ण मार्क करून द्यावा लागतो ब्लाऊज. असंच तुम्ही नेऊन देतील ते लोक मार्क करतील असं नाही आहे, आपल्या मापानुसार आपल्या ह्याच्यानुसार. आता तुम्हाला दिसत असेल मार्किंग केलेलं, तुम्हाला मी दाखवते. ह्याचे धागे निघायला लागलेत, मला आत्ता कट करून शिवायचं आहे. तर हे तुम्ही पहा, हे बघा, हे मार्किंग ते तुम्हाला स्वतः करावं लागतं आणि इथंसुद्धा तुम्हाला हे मार्किंग आहे, हे दिसतं त्यानुसार. आणि ह्या साईडला सुद्धा एक मिनिट, इथंसुद्धा तुम्हाला हा मार्किंग दिसतो. असंच उचलून ब्लाऊज द्यायचं नसतं व्यवस्थित, कारण आपणाला कट करायचं आहे, ते कुठेही माप घेणार नाहीत किंवा काहीही करणार नाहीत. आताही मी असं जॉईंट केलं तर हा पार्ट तुम्हाला आणि हा बाजूचा पार्ट हा व्यवस्थित दिसतो. हाताचं सुद्धा तसंच असतं. इतकं जे सोपं दिसतंय की बोलतात की नाही हा हे ह्या वर्कला जास्त पैसे जातात किंवा इतकं काम महाग आहे, कारण हे 8 दिवस एका ह्या ब्लाऊजला एक जण परफेक्ट करणार असतील, खूप प्रॅक्टिस असेल तर 4 दिवसात करतात. कारण हे बसून असं मी तुम्हाला कधी तर दाखवते, बाज असतो त्याला असं चारपाईसारखं त्याला धाग्याने असे बांधलेले असतात आणि ते हाताने असे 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 सुईने करतात. आपले रिंग घेऊन पण करतात, पण हे जे नेहमी करतात ते तसे करतात, त्यामुळं खूप वेळ जातो. आणि समजा खूप प्रॅक्टिस असेल, खूप फास्ट असेल तर 2 दिवसात करतात का, तर शक्यतो नाही, 4 दिवस तरी लागतं असं मला सांगतात करणारे, 2 दिवस करत असतील. पण हे कंटिन्यू केलं तर ह्याला पाठीचा त्रास होतो, त्यामुळं कुणीही हे करत नाही कंटिन्यू. एखादा ब्लाऊज, एक ब्लाऊज 2 दिवसात ते करत असेल, मला ते 4 दिवस असं नेहमी सांगतात. आणि खूप प्रॅक्टिस असेल, खूप तो खूप फास्ट करणार असेल, त्यांना मेजर कसलाही बॅक पेनचा त्रास नसेल तर ते करतही असतील. पण ह्या गोष्टी सगळ्या लक्षात ठेवा, कारण आरी वर्क जिथं शिकतो तिथंही सांगण्यात येतं किंवा शिलाईचं काम जिथं सांगतो तिथंही सांगण्यात येतं की तुम्हाला स्पॉन्डिलायसिसचा किंवा मानेचा किंवा कमरेचा पाठ दुखण्याचा त्रास आहे का, असेल तर हे तुम्ही शिलाईचं काम जास्त करून शिकायला जाऊ नका आणि करायला जाऊ नका. अगर सुरुवातच असेल, हां तुम्ही शिलाई केल्यानंतर त्रास होत असेल तर तुम्ही तो शिलाईचा काम जो आहे थोडंसं कमी करू शकता किंवा तुम्ही एक्सरसाइज आणि बसताना त्या पद्धतीने बसून शिलाई करू शकता. तर आहे, मीही अतिरेक करत नाही शिलाईचा. अतिरेक केला तर पाठीचा हा त्रास होणारच आहे, कमरेचा हा त्रास होणार आहे, त्यात लेडीजना हा त्रास खूप होतो, त्यामुळे लक्ष द्या, आपल्या तब्येतीला सांभाळून हे कामं करा. कारण ह्याच्याबद्दल मला बरेचसे प्रश्न येतात, त्यामुळे मी ह्याही ह्या आरीवर्क करून तो विषय निघाला, त्यामुळे मी ही गोष्ट ह्याच्यामध्ये सविस्तर सांगितले. तर हा ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला? कदाचित ह्याचा कटिंग आणि शिलाईचा व्हिडिओ मी टाकणार आहे, बघूया जमतं का. आणि आरीवर्क कसं वाटलं ते सांगा. आणि तुम्हाला आरीवर्क करून घ्यायचं असेल तर तुम्ही ब्लाऊज पाठवलं, माप सांगितलं तर आम्ही तुम्हाला आरीवर्क करूनही देऊ शकतो आणि ब्लाऊज पूर्ण रेडी करून शिवूनही पाठवू शकतो. बऱ्याच जणांचं असतं की आमच्याकडे आरीवर्क नाही, तुम्ही करून देता का ताई? तर माझ्याकडे कारागीर आहेत, ते करतात, मी करत नाही. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.